ना माझ्या घरी औरंगाबादच्या मावशी आल्या, त्या नॉनव्हेज प्रेमी आहेत. मग चिकन असो की मटण रस्सा, त्यासोबत भाकरी तर हव्याच. पण खरं सांगते मंडळी, माझ्याकडे ना ज्वारीचं पीठ होतं ना बाजरीचं. मग काय, बिना तेलाच्या बिना घडीच्या मी चपात्या बनवल्यात. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत परफेक्ट प्रमाणात किती लोकांसाठी चिकन रस्सा पाहणार आहोत, सुरुवात करूया. तर इथे मी एक अर्धा किलो एवढे चिकन घेतले आहे. चिकन चांगले धुवून घेतले, दोन ते तीन पाण्याने स्वच्छ चिकन धुतल्यावर साफ करून घेतले. यातील सर्व पाणी निथळून घेतलं. आता यात घालूया आपण अर्धा चमचा एवढे मीठ आणि दीड ते दोन गच्च भरून हळद. दोन चमचे गच्च भरून हळद घातली. तुम्ही म्हणत असाल गच्च भरून दोन चमचे हळद थोडंफार कडवट होईल, पण नाही, कुठलाही नॉनव्हेजचा पदार्थ हळदीने निर्जंतुक होतो आणि तेवढाच सूपही घट्टसर निघतो. तर चांगलं हे हळद आणि मीठ असं पाखळल्यासारखं चिकनला करून घेऊयात किंवा तुम्ही हाताने सुद्धा हे हळद मीठ चिकनला लावून घेऊ शकता. कमीत कमी वेळेत आपण हा चिकन रस्सा बनवणार आहोत. अगदी झटपट असा हा स्वयंपाक होईल. नाही आपण चिकन मुरवणार तरीसुद्धा चिकनचा पीस अजिबात रबरासारखा होणार नाही. वाटतच असेल तुम्हाला चिकन आणून बराच वेळ झाला असेल तर यात तुम्ही दोन ते तीन थेंब लिंबाचे रसाचेही घालू शकता. अजिबात चिकनचा पीस रबरासारखा होणार नाही. आता यावर झाकण ठेवूयात आणि एक कांदा चिरेपर्यंतच मी चिकन पाच ते दहा मिनटं मुरू दिलं. कांदा आधीच चिरून घेतला असेल तरी काही हरकत नाही, तुम्ही तेव्हाच चिकन बनवायला घेऊ शकता. आता गॅसवर टोप ठेवून घेतला, यात घालूया मोठा पाव चमचा एवढे तेल. तेल गरम झाले की यात एक मोठा कांदा बारीक असा चिरलेला घालूयात आणि कांदा परतवून घेऊयात. कांदा जास्त लाल न करता थोडासा गुलाबी रंगावर असा परतत आला की तेव्हा यात घालूयात हळद मीठ लावून घेतलेले चिकन. आणि चिकन घातल्यावर मध्यम आचेवर हे चांगलं मस्त यात मिक्स करूयात. एकसारखं कांद्यामध्ये परतवून परतवून घेऊयात. तर पाणी चांगलं निथळून घ्यायचं, म्हणजे अजिबात याचा वशाट वास येत नाही आणि मुलंही सूप पिताना नाक मुरडत नाही. यातील सर्व पाणी असं आटवून घ्यायचं. जे अंगचं पाणी सुटत असेल ते चांगलं टोपाला लागेपर्यंत हे एकसारखं हे परतवतच राहायचं आहे. तर हे पहा, यावर आता झाकण ठेवूयात आणि यात घालूया एक ते दीड ग्लास एवढं पाणी किंवा ताटात बसेल एवढं पाणी घालूयात. आणि पाणी गरम झाल्यानंतर आता हे झाकण आपण काढून घेऊयात. तर अजून मी हे पाणी यात टाकणार नाही आहे. मटणाला चिकनला माफ करा चिकनला स्वतःचं पाणी सुटलं असेल तर त्या पाण्यातच आपण हे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. तर चिकनला स्वतःचा हा जो स्टॉक सुटला आहे हा सुद्धा आपण थोडासा असा आटवून घेऊयात, म्हणजे अजिबातच उग्र किंवा वशट वास येत नाही. तर सर्व यातील पाणी मी आटवून घेतलं. आता फक्त तेलच शिल्लक दिसते हे पहा. म्हणून चिकनचं पाणी आटेपर्यंत चांगलं टोपाला करपेपर्यंत हे चिकन परतवत राहायचं आहे, म्हणजे अजिबात यात पाणी राहणार नाही. तर कुठेही तुम्हाला चिकनचं पाणी दिसत नाही हे पहा. हे चिकनचं सूप अजिबात उग्र किंवा वशट लागत नाही. सहा महिन्याच्या मुलांपासून ते पाच ते दहा वर्षांच्या मुलांपर्यंत हा चिकन सूप आवडीने पितील आणि वरिष्ठ ज्येष्ठ नागरिकांनासुद्धा हा सूप तितकाच फायदेशीर असा आहे. सर्दी झाल्यावर सुद्धा तुम्ही आवडीने पिऊ शकता. अजिबात उग्र किंवा वशट लागत नाही, मुलं आवडीने पितील. तर यात मी ताटावरचं गरम पाणी घालून घेतलं आता आणि पुन्हा जेवढं सूप हवं आहे तेवढं यात आपण पाणी घालूयात. तर आधी मी यात अर्धी मूठ एवढी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, एकदा मिक्स करून घेतलं. हा सूप अजून फार कमी आहे म्हणून ताटावर टोपावर पुन्हा ताट ठेवला, यावर पाणी घालूयात. बसेल तेवढं पाणी घातलं आणि हे पाणी गरम झाल्यावर पुन्हा यात घालूयात. तर जेवढं आपल्याला सूप आहे तेवढं पाणी घालून हा चिकन सूप वाढवून घेतला आणि चिकन आता मध्यम ते मंद आचेवर शिजू देऊयात. एकदा थोडंसं ढवळून घेऊयात. तर मस्त असं दाटसर आणि घट्टसर हा चिकन चिकन सूप निघतो, तुम्ही पाहू शकता. आता चिकन आपण दुसऱ्या बर्नरवर शिजायला ठेवूयात. मध्यम ते मंद आचेवर चिकन सूप शिजतोय, चिकन शिजतोय तोपर्यंत इकडे आपण कांदा भाजून घेऊयात. तर अर्धा किलो चिकनसाठी लहान मोठे असे मध्यम मी तीन कांदे घेतले आहेत, साल काढून घेतले आणि अशा चिरा देऊन घेतल्यात. तिघं कांद्यांसोबत आपण आता सुके खोबरेसुद्धा भाजायला ठेवूयात. खोबऱ्याची जी वाटी असते त्या वाटीतला अर्धा भाग सुके खोबरे घेतले आणि एक लहान आकाराचा टोमॅटोसुद्धा असे चिरा देऊन घेतला, तोही यात भाजायला ठेवूयात. खोबरे लवकर जळते म्हणून असं सारखं उलटपालट करत राहायचं. थोडंसं खोबऱ्याची वाटी मी ठेचून घेते घेतली की आतमध्ये मग भाजल्या जात नाही म्हणून आतपर्यंत सुके खोबरे मस्त असं भाजल्या गेलं. आता लवकरच भा जळतं म्हणून काढून घेतलं. आता कांदा आणि टोमॅटो मस्त भाजतायत तोपर्यंत इथे गॅसवर तवा ठेवून घेतला. यात घालूया पोहे खाण्याचे एक चमचा एवढे तेल. तेल गरम झाल्यानंतर एक हिरवी मिरची घालूयात आणि सोबतच दोन लाल अख्ख्या सुक्या मिरच्या. हिरवी मिरची आणि लाल मिरचीचं प्रमाण तुम्ही थोडंफार कमी अधिक करू शकता किंवा तुमच्या आवश्यकतेनुसार. तेलात मस्त अशी हिरवी मिरची भाजून घेऊया डाग पडेपर्यंत आणि लाल अख्खी सुकी मिरचीसुद्धा मस्त खरपूस खमंग सुगंध येईपर्यंत भाजून घेऊयात. गॅस मी मंद आचेवर केला, मिरची फुटते म्हणून. आता थोडंसं मिरची आपण बाजूला करून घेऊयात. तर मस्त अशी डाग पडेपर्यंत हिरवी मिरची भाजल्या गेली आणि याच तेलात आता एक दहा पंधरा लसण पाकळ्या आणि अर्धा ते पाऊण इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले ते भाजूयात.
लसणालाही थोडेसे डाग पडले की यात घालूया आता दोन चमचा एवढे धने. अख्खे धनेही यात मस्त मंद आचेवर खमंग होईपर्यंत भाजूयात आणि यासोबतच घातलं एक चमचा एवढे जिरे, अर्धा ते एक चमचा एवढे जिरे घालून चांगलं मस्त मंद आचेवर याचा सुगंध येईपर्यंत हे भाजून घेऊयात. तर धने जिरेही थोडंसं लालसर झालं, आता काढून घेऊयात. जास्त जाळायचं नाही, तर मस्त असा याचा सुगंध येतो आहे आणि लालसर मस्त भाजल्यावर काढून घेतलं. आणि याच गरम तव्यावर आता हा टोमॅटो घातला भाजलेला. टोमॅटोची जी काळी साल आहे ती अशी काढून घेऊयात जमेल तेवढी. देठाला टोमॅटो कच्चाच असतो म्हणून तव्यावर या तेलातच थोडासा असा फोडून भाजून घेते, म्हणजे थोडंसं गोडसर अशी मग रस्सा लागतो म्हणून अजून जो देठाकडचा भाग आहे तोही या तव्यावर मी भाजून घेते आणि ही सालसुद्धा अशी पटकन निघून जाते, काढून घेतली. तर त्या तेलातच कांदा थोडा टोमॅटो थोडासा परतवून घेतला आणि कांदेही भाजले गेलेत हे पहा. वाटत असेल तुम्हाला तर तुम्ही हा वरचा जो काळा भाग आहे तोही काढून घेऊ शकता. जो वरचा काळा भाग आहे तोही कांद्याचा काढून घेऊ शकता, नसेल आवडत तर. पण असं म्हणतात की थोडंसं कार्बन पोटात गेलं पाहिजे. तर सर्व मसाले भाजून घेतले, कांदा, खोबरं, टोमॅटो आणि त्यासोबतच धने, आले, लसूण, मिरची भाजून घेतली. आता मिक्सरच्या भांड्यात आपण सुके खोबरे घालूयात आधी आणि यासोबतच धने, आले, लसूण आणि मिरची, म्हणजे मसाला असा एकसारखा दळला जातो म्हणून सुरुवातीला हे दळून घेऊयात. आणि हे थोडंसं वाटलं गेलं की यानंतर आता पुढचे मसाले घालूयात, जसे की कांदा. तर आता हे एकदा मस्त मिक्स करून घेतलं आणि यात घालूया आता कांदा. कांदा आतपर्यंत मस्त असा भाजला गेला होता म्हणून मी अजिबात तव्यावर पुन्हा तेल टाकून भाजला नाही. थोडासा काळसर वाटत असेल तर काढून घेऊ शकता. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घालून मस्त असं हे वाटण पुन्हा या मसाल्यासोबत तयार करून घेतलं. मसाला आपला वाटून तयार आहे. आता चिकनकडे वळूयात. तर चिकनही मस्त असे शिजले होते. गॅस मी मगाशीच बंद केला. तर सूपही पाहू शकता तुम्ही, मस्त असा दाटसर, घट्टसर आणि पिवळा धम असा चिकनचा सूप निघाला आहे. तेवढाच टेस्टीसुद्धा हा चिकनचा सूप आहे. आता चिकन कितपत शिजलं आहे पाहूयात. तर एक फोड चिकनची घेतली चमचातच, तर चमचा रोवताच चिकनची फोड वेगळी होते. मस्त असं चिकन शिजले आहे. लहान मुलंसुद्धा ही चिकनची फोड आणि सूप आवडीने पितील, अजिबात नाक मुरडणार नाही. आता झणझणीत रस्स्याला बगाणी देण्यासाठी इथे गॅसवर आता कढई ठेवून घेतली. यात घालूया तेल. तेल गरम झाल्यानंतर, तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाही, मंद ते मध्यम आचेवरच तेल गरम झाल्यानंतर एक चमचा एवढा कांदा लसूण मसाला, आवश्यकतेनुसार लाल मिरची पावडर, अर्धा चमचा एवढा गरम मसाला, एक ते दीड चमचा एवढे लाल तिखट घातले. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार तिखटाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आणि मंद आचेवर पावडर मसाले परतवल्यानंतर आता यात वाटण घालून घेतले आणि वाटण चांगलं मस्त यात परतवून परतवून घेऊयात.
पावडर मसाले घातल्यावर गॅस अगदीच मी मंद आचेवर केला होता आणि मंद आचेवरच थोडंसं परतल्यानंतर वाटण घातलं आणि वाटणसुद्धा आता मध्यम आचेवर प्रमाण कमी होईपर्यंत चांगलं मस्त परतवून परतवून घेऊयात. मसाल्याचा रंग बदलेपर्यंत आणि वाटणाचं प्रमाण कमी होईपर्यंत तोपर्यंत हे चांगलं परतवायचं मस्त. आणि चांगलं परतल्यानंतर यात एक चमचा एवढा चिकनचा सूप घातला आणि सूपसोबतही मस्त तेल सुटेपर्यंत चांगलं अजून परतवून परतवून घेऊयात. मध्यम ते मंद आचेवर अजून हे मस्त परतवून घेतलं. आता छान असं तेल सुटले आहे की यात घालूया वाटणातलं पाणी. मिक्सरच्या भांड्यातच वाटण करून घेतलं होतं, त्यातच थोडंसं पाणी घालून यात ॲड केलं आणि वाटणातलं पाणी घालून पुन्हा एकदा मस्त अर्ध्या ते एक मिनटासाठी मस्त परतवून घेतलं. आता चांगलं तेल सुटल्यावर यात घालूया चिकन सूप आणि चिकनच्या फोडी आणि सर्व हे आता मिक्स करून घेऊयात. गॅस मोठ्या आचेवर करून एकसारखं हे ढवळून घेऊयात. सर्व मसाल्यामध्ये एकसारखं चिकन फोडी आणि सूप मस्त मिक्स करून घेऊयात. आणि टोपात चिकन शिजवून घेतलं होतं, त्यातच थोडंसं पाणी घातलं आणि चिकन रस्सा हवा तेवढा आपण वाढवून घेतला. आता एकदा ढवळून घेऊयात आणि मोठ्या आचेवर याला एक पहिली उकळी येण्याची वाट पाहूयात. आता चिकन रस्स्याला थोडीशी उकळी फुटली आहे. आता चवीनुसार मीठ घालूयात. मीठ घातल्यावर आता एकदा मिक्स करून घेऊयात आणि चांगलं मस्त ढवळून घेतलं की गॅस आता मध्यम ते मंद आचेवर करायचा आणि चिकन एक दोन ते तीन मिनटं किंवा तीन ते चार मिनटं मस्त असं उकळून घेऊयात. तर आत्ताच मस्त याला तवंगा आला आहे, झणझणीत असा चिकन रस्सा तयार झाला आहे. ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत चुरून खाण्यासाठी मस्त लागतो. पण खरं सांगते मंडळी, माझ्याकडे ज्वारीचं आणि बाजरीचं पीठ संपलं आहे किंवा नाही आहे, पण तरीही मी इथे नाही तेलाच्या पोळ्या बनवणार आहे चपात्या किंवा नाही घडीची चपाती बनवणार आहे आणि नाही फुलकाही, तर भाकरीसारखीच आपण इथे गव्हाची चपाती किंवा पोळी बनवून घेणार आहोत. अगदी चुरून खाण्यासाठी तशीच लागते. तर आता मस्त असा चिकन रस्सा उकळला होता, भरपूर चिरलेली कोथिंबीर घातली आणि आता आपण चपाती बनवून घेऊया. चिकन रस्सा उकळत होता तेव्हाच मी कणिक भिजवून घेतली होती. कणिकही मस्त अशी तिंबून घेतली, मुरली आहे. आता इथे आपण घडी करणार नाही आहोत. तर हे पहा, असाच गोलसर उंडा बनवून घेतला. लिंबाच्या आकारापेक्षा थोडासा मोठा कणकेचा गोळा घेतला. मस्त गोलसर केल्यानंतर गव्हाच्या पिठात घोळून घेतला आणि आता चपाती लाटून घेऊयात. पीठ लावल्यानंतर एकसारखी आपण काठाने ही चपाती लाटायची. गोलसर अशी ही चपाती लाटल्या जाते, कारण आपण इथे घडी केलेली नाही आहे किंवा कुठलेही असे पदर सोडले नाही आहे. तर अगदी अशीच चपाती पापडसाठी सारखी लाटून घेतली गोलसर, म्हणून गोलसर लाटता येते. ज्यांना चपाती येत नाही किंवा नवशिके असतात ते सुद्धा अशी पोळी बनवू शकतात. तर आपण गोलसर पापडसारखी चपाती लाटून घेतली. मध्यम आचेवर चपातीला थोडीशी बबल आले की एकसारखी फिरवून घ्यायची. आता उलट करून घेतली आणि उलट केल्यावरही थोडीशी फिरवून घेतली. इकडे चपातीही लाटून घेतली मी.
बाजूला चपाती लाटून झाली की अशी मध्यम आचेवर ही टाचून टाच चपाती शेकून घ्यायची आणि उलट करायची. उलट केल्यावर गॅस मोठ्या आचेवर करायचा. चपाती शिल्लक असेल तर चपातीने अशी यावर दाबायची किंवा कॉटनचा कपडा किंवा रुमाल असतो आपला, त्या रुमालाने अशी चपाती दाबायची आणि एकसारखी हाताने फिरवत राहायची. म्हणजे सर्व बाजूने भाजल्यावर टम्म अशी ही चपाती फुगते. आपण बघा घडीसुद्धा केली नाही किंवा फुलकाही बनवला नाही, गॅसच्या शेगडीवर सुद्धा भाजून घेतला नाही, तव्यावरच ही चपाती किंवा पोळी भाजून घेतली तरीही टम्म फुगली, तुम्ही पाहू शकता. याच पद्धतीने सर्व चपात्या लाटायच्या, पापडसारखी गोलसर लाटून घ्यायची, तव्यावर भाजायची. थोडीशी बबल आले की उलट करून अशी थोडीशी फिरवायची, उचलून अशी फिरवत राहायची आहे. सर्व बाजूनी बबल आले की पुन्हा उलट करायची. तर ही चपातीची पद्धत जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. ही चपाती टम्म तर फुगतातच, पण खमंग असं फोडणीचं वरण केलं आणि या चपातीवर गरमागरम साजूक तूप टाकून घडी करून ठेवली पाच मिनटं आणि मग नंतर चुरून खाल्ली तर खूप छान अशी ही चपाती लागते. किंवा वांग्याच्या भाजीसोबतही बिना तेलाची पोळी खूप छान लागते. तर आपण कुठेही चपातीला तेल लावत नाही आहोत. चिकनचा झणझणीत तरीदार रस्सा असतो म्हणून भाकरीसारखीच ही चपाती होते, दोघं बाजूनी टम्म फुगतात. याच पद्धतीने आपण सर्व चपात्या बनवून घेऊयात. तर आता दुस दुसरी तिसरीही मी चपाती दाखवली तर ही दाखवते. हे पहा, सर्व बाजूनी असं भाजायची, उलट करायची आणि आणि दुसऱ्या चपातीने वरून चपाती ठेवून अशी दाबायची. गॅस मोठे आचेवर करून टम्म अशा ह्या चपात्या फुगतात. हे पहा किती पोळी आपली एकदम फुलक्यासारखी फुगली. आपण गॅसच्या जाळीवरही भाजली नाही, तव्यावरच चपातीवर चपाती ठेवून या चपात्या भाजून घेतल्या तरीही मस्त झाल्यात. अगदी तेल लावलं नाही किंवा घडी केली नाही तरीसुद्धा मस्त चपात्या तयार झाल्या. आता गरमागरम चिकनचा झणझणीत असा रस्सा तयार आहे, सर्व करूयात. तेवढंच टेस्टी असा हा रस्सा झाला आहे. चुरून खाण्यासाठीही मस्त होतो किंवा असाही खाऊ शकतो. खूपच छान भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत छान लागतो. फुलक्यासोबतही तेवढाच टेस्टी असा लागतो. अगदी झटपट आपण स्वयंपाक तयार केला. घडीची चपाती करतो म्हणून थोडासा चपात्या बनवायलाही उशीर लागतो, असा अजिबात वेळ लागत नाही. झटकन पटकन स्वयंपाक होतो. आणि ही चपातीसुद्धा तेवढीच नरम अशी आहे, अजिबात कडक किंवा वातड नाही. तुम्ही पाहू शकता. चुरून खाण्यासाठी भाकरीसारखी फार छान लागते. ज्वारी बाजरीचं पीठ नसेल किंवा ऐनवेळेस बनवत असाल तेव्हाही तुम्ही अशी भाकरीसारखी ही चपाती लाटून घेऊ शकता, खूप छान होते. तर चिकनसुद्धा मस्त असं शिजलं आहे, रस्साही तेवढा चटकदार असा झाला आहे, झणझणीत आणि तर्रीदार. हे पहा, चिकनची फोडसुद्धा मस्त शिजली आहे, अजिबात रबरासारखी झाली नाही, तुम्ही पाहू शकता. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच चमचमीत रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.